नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राजस्थानची फेमस आणि सर्वांनाच आवडणारी दाल बाटी. सगळ्यात अगोदर आपण दाल बाटीसाठी लागणारी डाळ बनवून घेऊया. त्यासाठी लागणारे आपण साहित्य पाहूया. वन फोर्थ कप मी येथे मसुरीची डाळ घेतली आहे, वन फोर्थ कप तुरीची डाळ घेतली आहे, वन फोर्थ कप मुगाची डाळ घेतली आहे, वन फोर्थ कप उडदाची डाळ घेतली आहे, वन फोर्थ कप हरभरा डाळ घेतली आहे. या डाळींना पंचडाळ असेही म्हणतात. तसेच दोन टोमॅटो घेतले आहेत. सगळ्यात अगोदर आपण या सर्व डाळी अर्धा तास भिजण्यासाठी ठेवूया. आता आपण ही डाळ एका पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि अर्धा तास भिजण्यासाठी ठेवूया. डाळी धुवून घेतल्यामुळे डाळीला असलेली पॉलिश निघून जाते. तसेच डाळ भिजवून ठेवल्यामुळे डाळ लवकरही शिजते. आता आपण पाणी चेंज करून घेऊया. आता आपण ही डाळ अर्धा तासासाठी भिजायला ठेवणार आहोत. डाळ भिजत आहे तोपर्यंत आपण बाटीसाठी लागणारे साहित्य पाहूया. आता आपण बाटी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. दोन कप मी येथे गव्हाचे पीठ घेतले आहे, दोन टेबलस्पून बारीक रवा घेतला आहे, दोन टेबलस्पून बेसन पीठ घेतले आहे, एक टेबलस्पून ओवा घेतला आहे. ओव्यामुळे बाटीला खूप छान टेस्ट येते. तसेच चार टेबलस्पून साजूक तूप घेतले आहे. तुपामुळे बाटी छान अशी खुसखुशीत होते. तसेच अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतला आहे, चवीपुरते मीठ घेतले आहे, अर्धा टीस्पून हळद घेतली आहे. सगळ्यात अगोदर आपण गव्हाचे पीठ, रवा आणि बेसन पीठ चाळून घेऊया. पहा, आपले गव्हाचे पीठ, रवा, बेसन पीठ आणि सोडा चाळून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊया, हळद टाकून घेऊया. आता आपण हा ओवा क्रश करून टाकायचा आहे. ओवा क्रश करून टाकल्यामुळे बाटीला छान अशी टेस्ट येते आणि सुगंधही खूप छान येतो. साजूक तूप टाकून घेऊया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया.
याच्यामध्ये आपण थोडे थोडे पाणी करून हे पीठ अगदी घट्ट मळून घेणार आहोत. हे पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे, पाणी एकदम नाही टाकायचं, जसे लागेल तसे पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पहा, बाटीचे पीठ आपले मळून झाले आहे. हे पीठ आपल्याला आता अर्धा तास भिजण्यासाठी ठेवायचं आहे. हे पहा, अर्धा तास झाला आहे, डाळ छान अशी भिजली आहे. आता हे पाणी आपण चेंज करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आता ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी येथे दोन टोमॅटो घेतले होते, ते टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. हे या डाळीमध्ये टाकून देऊया. दोन हिरव्या मिरच्या टाकून देऊया. अर्धा टीस्पून हळद टाकूया. थोडेसे तेल टाकूया. कुकरला झाकण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण डाळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. एक टीस्पून आपल्याला जिरे मोहरी लागणार आहे, एक टीस्पून गरम मसाला लागणार आहे, अर्धा टीस्पून लाल तिखट लागणार आहे, अद्रक आणि लसूणची पेस्ट लागणार आहे, कढीपत्ता लागणार आहे, एक टीस्पून धने पावडर लागणार आहे, अर्धा टीस्पून हिंग लागणार आहे, चवीपुरते मीठ लागणार आहे, कसुरी मेथी आणि लाल मिरच्या घेतल्या आहेत मी येथे, तसेच फ्रेश कोथिंबीर लागणार आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे मी येथे बारीक करून घेतले आहे. आता आपण डाळ करायला घेऊया. दोन शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण कुकरचे झाकण काढून घेऊया आणि डाळ शिजली आहे का ते पाहूया. हे पहा, तुम्ही बघू शकता डाळ छान अशी शिजली आहे. आपण ही डाळ रवीच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. डाळ बनवण्यासाठी मी गॅसवर एक पातेले ठेवले आहे. गॅस चालू करून घेऊया. पातेल्यामध्ये चार टेबलस्पून तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले आहे, हिंग टाकून घेऊया. जिरी मोहरी टाकून घेऊया. फ्रेश कढीपत्ता टाकून घेऊया. लाल सुक्या मिरच्या टाकून देऊया. बारीक चिरलेला कांदा टाकून देऊया.
कांदा आपल्याला छान असा गोल्डन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गोल्डन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून देऊया, धने पावडर टाकून देऊया, गरम मसाला, फ्रेश कोथिंबीर. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ टाकून देऊया. याच्यामध्ये आता आपण दोन कप गरम केलेले पाणी टाकून देऊया. मी हे पाणी या कुकरमध्येच गरम करून घेतले होते. आता आपण हे मिक्स करून घेऊया. मस्त असा सुगंध सुटला आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता याच्यामध्ये आपण चवीपुरते मीठ टाकून देऊया. कसुरी मेथी आपल्याला क्रश करून टाकायची आहे. कसुरी मेथी टाकल्यामुळे डाळीला खूप छान टेस्ट येते. आता आपण या डाळीला एक उकळी घेऊया. डाळ होत आहे तोपर्यंत आपण बाटी तयार करून घेऊया. अर्धा तास झाला आहे, बाटीचे पीठ आपले छान असे भिजले आहे. आता आपण हे पीठ एकदा पुन्हा मळून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता पीठ छान असे आपले भिजले आहे. पीठ आपल्याला असे घट्ट पाहिजे आहे बाटीसाठी. आता आपण याची बाटी करून घेणार आहोत. अर्धी वाटी मी येथे पातेल्यामध्ये करणार आहे आणि अर्धी बाटी मी येथे ओव्हनमध्ये करून घेणार आहे. पातेल्यामध्ये बाटी बनवण्यासाठी मी येथे पातेल्यामध्ये पहिले मीठ टाकून घेतले आहे, त्याच्यावरती स्टँड ठेवला आहे. आता स्टँडवरती आपल्याला ही जाळी ठेवायची आहे. ते आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आपण हे पातेले प्रीहीट करण्यासाठी गॅसवर ठेवून देऊया. अर्धी बाटी मी ओव्हनमध्ये करून घेणार आहे, त्यासाठी मी ओव्हनमधले हाय रॅक घेतले आहे. ह्या रॅकला सुद्धा आपण साजूक तूप लावून घेणार आहोत. ओव्हनला पंधरा मिनिट प्रीहीट करून घ्यायचं आहे. आता आपण बाटी बनवायला घेऊया. तुम्हाला ज्या साईजच्या आवडतील त्या साईजच्या तुम्ही बाटी बनवून घ्या. असे आपल्याला छोटे छोटे बॉल बनवायचे आहेत. याची छोटीशी अशी वाटी तयार करायची आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. हे आपल्याला अगदी हलक्या हाताने करायचं आहे.
हलक्या हाताने थोडेसे याला प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व बाटी तयार करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपली सर्व बाटी करून झाली आहे. तर याच्यामधले आपण पाच ते सहा बाटी पातेल्यामध्ये ठेवून देणार आहोत. पातेले छान असे आपले प्रीहीट झाले आहे. आता आपण याच्यामध्ये पाच बाटी पातेल्यामध्ये ठेवून देऊया. पातेल्यावरती झाकण ठेवून देऊया. आता आपल्याला हे वीस ते पंचवीस मिनिट मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. आता ही राहिलेली बाटी आपल्याला ओव्हनमध्ये करून घ्यायची आहे. तर मी ओव्हनला अगोदरच पंधरा मिनिट प्रीहीट करून घेतले आहे. आता आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट ओव्हनमध्ये बेक करून घ्यायचं आहे. आता आपण ओव्हनमध्ये ठेवून देऊया. आपण झाकण काढून चेक करूया बाटी आपली झाली आहे का. हा, तुम्ही बघू शकता बाटीला छान असे क्रॅक पडले आहेत. अगदी सॉफ्ट अशी आपली बाटी तयार झाली आहे. आता आपण या बाटीवरती थोडेसे साजूक तूप लावून घेऊया, म्हणजे बाटीला छान असा गोल्डन कलर येईल. हा, तुम्ही बघू शकता ओव्हनमधल्या बाटीलाही छान असे क्रॅक पडले आहेत. आता याच्यावरतीही आपण साजूक तूप लावून घेऊया. हे पहा, दाल बाटीसाठी असणारी डाळ आपली तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका वाटीमध्ये डाळ काढून घेऊया. आता आपण पातेल्यामध्ये केलेली दाल बाटी काढून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता छान असा गोल्डन कलर आला आहे बाटीला आणि क्रॅकही छान असे पडले आहेत. पातेल्यामध्ये तुम्ही छान असे दालबाटी बनवू शकता. आता आपण ही दालबाटी एका ताटामध्ये काढून घेऊया. हे पहा, पातेल्यामधील दालबाटी आपली छान अशी सॉफ्ट झाली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी अलगद तुटत आहे. आता आपण ओव्हनमधली दालबाटी काढून घेऊया. हे पहा, आपली ओव्हनमधली दालबाटी तयार झाली आहे. याला सुद्धा छान असा गोल्डन कलर आला आहे, तुम्ही बघू शकता. छान असे क्रॅकही पडले आहेत. आता आपण ही दालबाटी सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला ओव्हनमधली बाटी तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट अशी आपली बाटी तयार झाली आहे. हे पहा, तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये छान अशी दालबाटी बनवू शकता. आता आपण ही दालबाटी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यावरती साजूक तूप टाकून घेऊया. आता आपण हे मिक्स करून घेऊया. ताटामध्ये आपण डाळ आणि बाटी खाण्यासाठी घेऊया. आता आपण वाटीमध्ये डाळ काढून घेऊया. ही डाळ तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा, याची टेस्ट खूप छान लागते. हे पहा, अशा प्रकारे आपली राजस्थानची फेमस लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारी दालबाटी तयार झाली आहे. दालबाटी तुम्ही तुपाबरोबरही खाऊ शकता. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.